आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. उज्जैनला गेलेल्या भाविकांवर काळाचा घाला, चार ठार. उज्जैन येथील महाकालेश्वर दर्शनासाठी गेलेल्या बेळगावातील चार जणांसह एकूण सहा जणांचा मृत्यू झाला आहे. शुक्रवारी सकाळी मध्य प्रदेशातील इंदूरजवळ झालेल्या रस्ते अपघातात ही घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे पुन्हा एकदा बेळगाव शहर हळहळले आहे. मागील आठवड्यात कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीच्या घटनेत चार जणांचा मृत्यू झाला, तर एका भाविकाचा हृदयविकाराने मृत्यू झाला. त्यात आता पुन्हा या दुर्दैवी अपघाताने चार बळी घेतल्यामुळे अवघ्या शहरावर शोककळा पसरली आहे. बेळगावातील गणेशपूर येथील यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या वाहनाने प्रथम एका दुचाकीला, नंतर एका टँकरला धडक दिली. यामध्ये हा अपघात घडला. मानपूर परिसरातील भैरूघाट येथील एका मंदिराजवळ हा अपघात घडल्याचे सांगण्यात आले. रात्री उशिरा ट्रॅव्हलर वेगाने जात असताना दुचाकीशी टक्कर झाली. त्यानंतर ट्रॅव्हलर चालकाचे नियंत्रण सुटले आणि तो समोर उभ्या असलेल्या टँकरला धडकला. श्री समादेवी जन्मोत्सव सोहळा दिनांक आठ पासून. वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना आणि वैश्यवाणी महिला मंडळ तसेच श्री समादेवी संस्थान, समादेवी गल्ली, बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळा शनिवार दिनांक आठ ते मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे. उत्सव काळात वरील चार दिवसात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सव काळात होणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रमांना समाज बांधव तसेच भक्तमंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समाजाचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी यांनी केले आहे.
नमस्कार, मी दत्ता कणबर्गी, बेळगाव वैश्यवाणी समाज समाधी संस्थांचा अध्यक्ष.
आणि बेळगावचं जे आराध्य दैवत आहे वैश्यवाणी समाज तसेच बेळगावचं ग्रामदैवत श्री समादेवीचा दरवर्षीप्रमाणे उत्सव सुरू होणार आहे. आणि ह्याला आम्ही समादेवी जन्मोत्सव म्हणून जो साजरा केला जातोय तो यंदाच्या वर्षी आठ फेब्रुवारीला सुरू होऊन अकरा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. तर ह्या जन्मोत्सवामध्ये विविध कार्यक्रम आम्ही घेत असतोय. त्यामुळे पहिल्या दिवशी आठ तारखेला देवीची पूजा होऊन त्याच्यानंतर आमच्या समाजातील ज्या महिला आहेत त्या आपल्या ज्या त्यांनी गृह घरामधून केलेल्या वस्तू किंवा यांचा जो स्टॉल्स असतात त्याला देवी दरबार म्हटलं म्हटलं जातोय, त्याचं उद्घाटन आणि ते स्टॉलचं सुरुवात होणार आहे. त्यानंतर दुपारी भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम असतोय, तो साधारण दोन ते साडेपाच सहा वाजेपर्यंत. आणि नंतर सात ते नऊ हा एक सांस्कृतिक कार्यक्रम. तर पहिल्या दिवशी ऋषिकेश हेर्लेकर यांचा क्लासिकल आणि सेमी क्लासिकल गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम. दुसऱ्या दिवशी देखील कुंकुमार्चन, पुष्पार्चन असे आध्यात्मिक कार्यक्रम आहेत सकाळी. त्याच्यानंतर पुरा दिवस भक्त लोक येऊन देवीचं दर्शन घेत असतात आणि ओटी भरण्याचा वगैरे कार्यक्रम असतोय. देवी दरबार तरी सुरूच असतोय. संध्याकाळी परत मुलांसाठी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी मुलांसाठी आम्ही म्हणजे आमच्या वैश्यवाणी समाजातील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांच्यासाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि संध्याकाळी परत गजगेश्वरी मॅडम यांचा गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर असे तिसऱ्या दिवशी अभिषेक असतोय देवीला आणि संध्याकाळी चार वाजता पालखीची प्रदक्षिणा होते, जी मंदिराच्या भोवती साधारण पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर शेवटच्या दोन प्रदक्षिणा ह्या समादेवी गल्ली, नंतर गोंधळी गल्ली, गवळी गल्ली, नार्वेकर गल्ली अशी फेरी मारून साधारण आठ वाजता पालखी मंदिरासमोर येते. आणि त्याच्यानंतर मग प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ज्या विविध जे आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत त्या स्पर्धांमध्ये ज्या मुलांनी किंवा महिलांनी भाग घेतलेला आहे त्यांचा बक्षीस समारंभ आणि प्रमुख वक्त्यांचं भाषण असे भरघोस असे भरगच्च कार्यक्रम आहेत. तरी मी बेळगावच्या समस्त भक्तांना विनंती करतोय की आपण ह्या तीन दिवसामध्ये वेळ काढून यावं आणि देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर चौथ्या दिवशी अकरा तारखेला गणहोमचं आयोजन केलेलं असतंय. गणहोम झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन आहे. तर या महाप्रसादाचं देखील सर्व बेळगावच्या नागरिकांनी
लाभ.
आपण उपस्थित राहून त्याचा प्रसाद घ्यावा अशी मी विनंती करतो.
श्री समादेवी उत्सवाच्या संदर्भात वैश्यवाणी युवा संघटनेचे अध्यक्ष रोहन जुवळी यांनी देखील स्मार्ट न्यूजशी संवाद साधला. त्यांनी बेळगावकरांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी रोहन जोळी, वैश्यवाणी युवा संघटनेचा अध्यक्ष. श्री समादेवी जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. तर ह्या जन्मोत्सवाचा मुख्य दिवस म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ह्या दिवशी भाविक मोठ्या संख्येने समादेवीचा दर्शनासाठी येतात आणि ह्या ठिकाणी ओटी भरण्याचा कार्यक्रम आणि पालखी पालखी सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या दिवशी हा हा उत्साहाला ह्या उत्साह पाहण्यासाठी बहुसंख्येने समाज बांधव आणि इतर सर्व समाज समाजाचे सर्व भाविक आणि भक्त लोक देवीच्या दर्शनासाठी येऊन आपली मनोकामना पूर्ण होईल अशी देवीकडे प्रार्थना करतात. तर तसंच अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवचंडिका होम सकाळपासून होत असतोय आणि दुपारी महाप्रसादाच्या नंतर हा जन्मोत्सव सोहळा समाप्त होतो. तर मी तुमच्या माध्यमातून सर्व बेळगावकरांना आणि भाविकांना मी ह्या ह्या ठिकाणी आवाहन करतो की देवीच्या दर्शनाला बहुसंख्येने सर्व सर्व नागरिक, सर्व समाज बांधव जरी ह्या वैश्यवाणी समाजाच्या वतीनं आयोजन करत असेल तरी सर्व भाविकांनी, सर्व समाज बांधवांनी या उत्सवाचा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आपला ह्या उत्सव साजरा करावा ही सर्व समाज बांधवांना मी आयोजकांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
अक्राळी नजीक वाहनाला धडकून दुचाकीस्वार ठार. रामनगर अनमोड मार्गावरील अक्राळी नजीक घडलेल्या अपघातात एक दुचाकीस्वार ठार झाला. या मार्गावर असणाऱ्या कृष्णा धाब्याच्या समोर गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास हा अपघात घडला. रामनगर येथून तिनई घाट येथे जाणाऱ्या दुचाकीस्वाराने रस्त्यावर थांबलेल्या आयशर ट्रकला धडक दिली. त्यामुळे तिनई घाट येथील रहिवासी अँथोनी डिलिमा वय पस्तीस हा जखमी झाला. त्याला उपचारासाठी बेळगाव येथे नेत असताना वाटेत त्याचा मृत्यू झाला. तर त्याची पत्नी जास्मिन डिलिमा वय बत्तीस ही गंभीररित्या जखमी झाली आहे. निरुपमा सिंहिणीच्या मृत्यूमुळे हळहळ. येथील कित्तूर राणी चन्नम्मा प्राणीसंग्रहालयातील आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या एका सिंहिणीचा आजाराने मृत्यू ओढवला आहे. त्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांपासून आजारी असल्यामुळे निरुपमा या सिंहिणीवर वैद्यकीय उपचारांची मदत घेण्यात आली होती. मात्र गुरुवारी दुपारी विश्रांती कक्षात निरुपमाचा मृत्यू झाला. त्यानंतर पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी शवविच्छेदन केले. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार निरुपमाच्या मृतदेहाची अंत्यक्रिया करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान संग्रहालयाचे कार्यकारी संचालक मारिया क्रिस्तुराजा रेंज वनाधिकारी पवन कुरसिंग, बेळगावचे वरिष्ठ पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमंत सण्णंकी, प्रादेशिक संशोधन अधिकारी डॉक्टर श्रीकांत कोहळ्ळी, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नागेश हुलगोळ आदी उपस्थित होते. भाजप प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत बोम्मई यांचे नाव पुढे. येत्या काही दिवसात कर्नाटकात भाजपच्या संघटनात्मक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ आणि भाजप प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांच्या गटांमधील अंतर्गत संघर्ष वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. यत्नाळ गट येत्या दोन दिवसापासून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून राज्यातील नेतृत्व बदलाची मागणी करण्यासाठी दिल्लीत तळ ठोकून आहे. तर विजयेंद्र गट भाजपा पक्षांतर्गत निवडणुकीची चर्चा करण्यासाठी बारा फेब्रुवारी रोजी बेंगळुरूमध्ये बैठक घेणार आहे. वादाचा भडका शमवण्यासाठी आणि समन्वय साधण्यासाठी म्हणून प्रदेशाध्यक्ष बदलण्याची देखील तयारी भाजप नेतृत्वाने केली आहे. यामध्ये माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्याकडे अध्यक्षपद जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.